आज आपण बटाटा आणि फ्लावरची भाजीची रेसिपी बघणार आहोत, जी की टिफिनला खूपच उपयुक्त आहे. आजकाल सगळ्याच लेडीजला एकच प्रश्न पडतो की सकाळी उठल्यावरती डब्याला कोणती भाजी बनवावी किंवा मुलांना टिफिनमध्ये कोणती भाजी द्यावी म्हणून. तर ही भाजी खूपच लवकर बनवून तयार होईल. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला ही भाजीची रेसिपी दाखवणार आहे. आपल्याकडे ज्या घरात वस्तू असतात त्याच वस्तूपासून आपण ही फ्लावर आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अगदी सोपी भाजी आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. भरपूर लोक भरपूर गोष्टी अशा ॲड करून मग ही भाजी बनवत असतात, पण मी इथे फक्त आणि फक्त हिरव्या मिरची आणि थोड्याशा लाल चटणीचा वापर करत आहे. बेसिक मसाल्यांपासून आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे मी अगोदर एक कढई, नॉनस्टिकची कढई मी गॅसवरती चढवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 2 पडीज म्हणजेच 2 टेबलस्पून मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापत आहे तोपर्यंत आपण ते गरम होईपर्यंत आपण इथे मिरची आणि कोशिंबीर ही चिरून घेणार आहोत. तर इथे मी 5 ते 7 मिरच्या अशा हिरव्या मिरच्या, लोंगी मिरच्या घेतलेल्या होत्या. तुम्हाला किती तिखट हवं आहे किंवा तुम्ही किती फिकं खाता त्या हिशोबाने तुम्ही इथे मिरचीचा वापर करायचा आहे. तर जर का तुम्हाला लाल मिरचीची हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून लाल मिरचीचा देखील वापर करू शकता. तर इथे तेल आपलं चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. त्याचबरोबर मिरची आणि कोशिंबीर ही आपण इथे कापून घेतलेली आहे. तर आता एकीकडे मी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, त्याचबरोबर त्यामध्ये मी कढीपत्ता देखील घातलेला आहे. आता जी आपण हिरवी मिरची चिरलेली होती ती देखील आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने अशी व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर इथे मी भाजी बनवण्या अगोदर मी पहिलेच फ्लावर आणि बटाटा हा चिरून ठेवलेला होता, कारण मी अगोदरच पूर्वतयारी ही करून घेतलेली होती. तर इथे मी थोडंसं आलं आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या देखील खलबत्त्यामध्ये व्यवस्थित अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आता ते खलबत्त्यामध्ये ठेचून झाल्यानंतर आपण त्या फोडणीमध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. थोडं जास्तच परतायचं आहे, कारण त्यातला कच्चापणा हा निघून जातो, जेणेकरून भाजीला चव देखील छान येते. तर इथे आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर, म्हणजेच त्यामध्ये सगळे बेसिक खडे मसाले जे असतात ते ॲड केलेले आहेत, म्हणून मी ती लाल मिरची वापरलेली आहे. तर नाहीतर तुम्ही नुसती साधी लाल मिरचीचा देखील वापर करू शकता. तर इथे मी हे सगळं काही झाल्यानंतर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर हळद आणि मिरची पावडर त्यामध्ये फ्लावर आणि बटाटा हा टाकून घेतलेला आहे. फ्लावर बटाटा हा कापून झाल्यानंतर पाण्यात भिजत घालायचा आहे, जेणेकरून बटाटे काळे पडणार नाहीत आणि फ्लावर देखील टवटवीत राहील म्हणून. तर इथे आपण हे फ्लावर आणि बटाटा घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला होता, तो टोमॅटो देखील मी त्यामध्ये घालून घेत आहे आणि व्यवस्थित ही भाजी मस्तपैकी अशी परतून घेत आहे. कोशिंबीर देखील घालून घ्यायची त्यामध्ये. तर इथे व्यवस्थित अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. नक्कीच डब्याला ही रेसिपी ट्राय करा, खूपच सोपी आहे आणि अगदी 5 ते 6 मिनिटात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. एक झाकण झाकायचं फक्त आणि त्यानंतर मग आपली ही भाजी व्यवस्थित अशी शिजून तयार होते. तर बिलकुलही पाण्याचा इथे मी वापर केलेला नाही आहे, वरून पाणी बिलकुलही टाकणार नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर मी अशीच ही भाजी वाफेवरती शिजवून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर मग ही भाजी आपण व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
जेणेकरून सगळीकडे मीठ हे जाईल आणि व्यवस्थित अशी एकजीव होईल भाजी ही. आता त्यानंतर मग आपण भाजी परतून झाल्यानंतर त्यावरती आपण एक झाकण झाकणार आहोत 5 ते 6 मिनटं. तर इथे आपण हे झाकण झाकून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता आपण 5 ते 6 मिनिटानंतर ही भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. डब्याला खूपच उपयुक्त आहे, लहान मुलांना देखील आवडेल कारण त्यामध्ये बटाटा देखील आहे आणि फ्लावर देखील मस्तपैकी असा शिजून झालेला आहे. तुम्हाला माझी ही क्विक अँड इझी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच फीडबॅक द्या. त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.